तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Ulhasnagar येथील शांतीनगर येथे कारची रिक्षांना जोरदार धडक, 3 जणांचा मृत्यू तर 3 जण गंभीर. उल्हासनगरमधील शांतीनगर येथील बुलेट शोरूमच्या बाजूला भीषण अपघात झाल्याची घटना सकाळी घडली. सकाळच्या वेळी लोकेश कमलेश केर रमानी हा भरधाव वेगाने 4 चाकी वाहन कार चालवत असताना त्याचा वाहनावरील ताबा सुटला आणि लोकेशची कार तब्बल 12 वाहनांवर आदळल्याने विचित्र अपघात घडला. अपघातात एकूण 3 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 3 जणांची प्रकृती गंभीर आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेसंदर्भात रिक्षा चालक जावेद सय्यद याच्या फिर्यादीवरून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्या म्हणण्यानुसार सकाळी 5 वाजता हा भीषण अपघात झाल्याचे म्हटले आहे. इतर वाहनांप्रमाणे जावेदच्या रिक्षालाही कारची धडक लागली. रिक्षामधील काही प्रवासी बेशुद्ध पडले. एका कारच्या चालकाने दुसऱ्या रिक्षा धडक दिली व तो रिक्षा माझ्या रिक्षावर येऊन आदळला. कार चालवताना कार चालक दारूच्या नशेत. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व या अपघातातील जखमींना औषध उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले. जावेदच्या रिक्षातील सोमोदीप जाना वय वर्ष 32, अंजली जाना वय वर्ष 55 यांच्यासह सदरच्या कार चालकाने MH 05 PQ 8419 या रिक्षाला धडक दिल्याने रिक्षा चालक शंभू चव्हाण वय वर्ष 53 याचाही जागीच मृत्यू झाला. फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे कार चालक लवेश कमलेश केवल रमनिया वय वर्ष 22, कार क्रमांक MH 05 BQ 5668 याने 2 रिक्षास 10 ते 12 वाहनांना धडक देत त्याचे नुकसान केले आहे व रिक्षा चालकासह इतर लोकांना दारूच्या नशेत शिवीगाळ केली. त्यानुसार मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार कार चालक लवेश हा मद्यधुंद अवस्थेत होता. कार चालक मद्यधुंद अवस्थेत रेजन्सी प्लाझा स्कायड्रोन या पार्टीतून पार्टीमध्ये नाईट पार्टी करून कारने घरी परत येत असताना हा अपघात घडला. अपघातात कारसह 2 रिक्षांचा अक्षरशः चुराडा झालेला आहे. दारूच्या रिकाम्या बॉटल आणि ड्रग्सची रिकामी पाकिटे त्याच्या कारमध्ये आढळून आली आहेत. अपघातामुळे उभे असलेले 10 ते 12 वाहनांचे नुकसान झाले आहे. लोकेशला मध्यवर्ती पोलिसांनी तात्काळ अटक केली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.